हॅलो मित्रांनो, आत्ता वाजले संध्याकाळचे नऊ आणि नऊ वाजता मी स्वयंपाकाला लागलेले आहे. तर त्या त्याच्या अगोदर दीदीची फरमाईश होती की मम्मी बॉबी तरी तळ, पापड तरी तळ. त्यासाठी मग पापड तर नव्हते, तर मग बॉबी होते घरातले, तर बॉबी तळायला घेतले आणि मला पुऱ्या पण करायच्या होत्या. तर म्हणलं पहिलं बॉबी तळून घेते. तर पहिलं मी काय केले, बॉबी ना तळायला घेतले आणि त्या एकतर ना खूप भीती वाटते मला तळायचं वस्तूची म्हणल्यावर नाही का. मग पहिलं काय केले नाही का, म्हणलं बॉबी तळून घ्यावं आणि बॉबी तळून घ्यायला मी घेतले. तर बॉबी थोडे तळावं म्हणलं तर परत म्हणलं नाही जास्तच तळून ठेवते नाही का, परत परत पुरं तळावं. तर असं तरी मी भरपूर तळले बॉबी. हे बघा एवढे बॉबी तळले आणि बॉबी काय एक सेकंदात तळले जातात पटापटापटा. बॉबी तळले, त्याच्यानंतर आमरस केले, त्याच्यानंतर पुऱ्या केल्या. अयो, करता करता दहा वाजले. आमरस करायला पण काय मला एवढं वेळ लागत नाही. काय पाच आंबे होते, पाच आंब्याचे मस्त घट्ट केले, पण त्याचा काही व्हिडिओ शूट नाही करू शकले. हे बघा एवढे मोठ्या बॉबी तळले, ताट भरून ह्या खायला आणि पुऱ्या करायचे होते, त्याचं पीठ मळून ठेवलं होतं. आणि <laughs> संध्याकाळचा स्वयंपाक म्हणजे चांगलाच घाट घातला मी पुऱ्या आणि आमरस, अजून पापड नव्हतं तळलं तर प बॉबी, अजून भजी करायचं होतं मला, तर एवढं केलं. चला मग आजच्यापुरतं एवढंच. आणि कसा वाटला व्हिडिओ सांगा मला. हे बघा पापड म्हणजे नाही का बॉबी सादळल म्हणून मी काय केले, लगेच कॅरीबॅगमध्ये भरून ठेवले, नाहीतर ते एकदम सादळलं ना ते फेकण्यातच जातं, मग एवढं मोठं बॉब्या वाया गेल्या असत्या, म्हणून लगेच मी कॅरीबॅगमध्ये भरून ठेवलं. चला तर मग.